आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या अश्वाचं महिनाभरापूर्वी निधन झालं होतं. यानंतर गावात शोककळा पसरली होती. त्यानंतर अवघ्या दहा दिवसात श्री सिद्धेश्वर देवाचा वर्धापन दिवस होता. प्रत्येक वर्षी श्रींना अभिषेक व महाप्रसाद केला जात होता, पण यावर्षी अश्वाचं निधन झाल्यामुळं फक्त अभिषेक व पूजा करून वर्धापन दिन साध्या पद्धतीनं साजरा केला होता. गावकऱ्यांनी निश्चय केला होता की ज्यावेळी श्रीनाथाचा नवीन अश्व येईल त्यावेळीच खिराचा महाप्रसाद करायचा. दरम्यान आज नाथाचा वार म्हणजेच रविवार दिनांक पंधराचा शुभ दिवशी घोसरवाड नगरीत नाथाच्या पंढरीत नवीन अश्वाचं मोठ्या दिमाखात व जल्लोषात अश्वाचं स्वागत करण्यात आलं. महिन्याभरापूर्वी देवाचं तिसरं अश्व याचं निधन झालं. नुकतेच देवाचं चौथं अश्वाचं आगमन गावातून भव्य मिरवणुकीनं करण्यात आलं. यामध्ये असंख्य महिला आंबीलच्या घागरी घेऊन सहभागी झाल्या होत्या. ढोल, ताशा, बँजो, फटाके, भंडाऱ्याची उधळण या गजरात गाव दुमदुमून गेलं. फटाक्यांची आतषबाजी मुख्य ठरली. मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावकरी मोठ्या उत्साहानं सामील झाले होते. सिद्धेश्वर देवाचं घोंगडं पूजन करण्यात आलं. देवाची पानाची पूजा भव्य दिव्य करण्यात आली. दर रविवारी देवळामध्ये फार मोठी गर्दी असते. रविवार हा देवाचा मुख्य दिवस मानला जातो. अमावस्येला अनेक गावातून भाविक भक्त येत असतात. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील गावातील भाविक भक्तांना प्रसादाचा आस्वाद घेतला. श्रावण महिन्यातील दशमीला या देवाचा वाढदिवस असतो. हा वाढदिवस एकोणीसशे शहाण्णव पासून वाढदिवसाची सुरुवात करण्यात आली आहे. वाढदिवसाला संपूर्ण गावाला महाप्रसाद असतो. यात्रेच्या वेळेला तीन दिवस महाप्रसादाचं भक्तांना आयोजन केलं जातं. यावेळी घोसरवाड गावातील धनगर समाज व गावकरी, नाथांच्यावर श्रद्धा असणारे सर्व भक्त भाविक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी घोसरवाडहून सिद्धनाथ डवरी.